आपण आणि राहुल भाईचा पण आपल्याला फोन होता आणि भाई सारखा म्हणजे भाईचा खातीर आपण तो बैल दिला आणि त्याची पण इच्छा एक पूर्ण झाली.
बरोबर, त्याबद्दल काय बोलताय?
मी राहुल भाईचा आभार मानतो, कारण का त्यांनी जर त्यांनी जर आपल्याकडे बैल मागितले मागितलाच होता, पण आपली पण माझी पण अशी स्वतःची एक इच्छा होती का मथुरमध्ये आपला बाई बैल पलावा, कुठेतरी पटत नव्हता, पण पलवली.
हा. हम्म.
पण काही लोकांच्या पोटामध्ये दुखला असेल, पण ते मी बोलतो आपण बघा माझा बैल आहे, आमचा आमचा बैल आहे, मी कोण आम्ही कोणाला पण देऊ किंवा कोणाच्या पण पायऱ्यात पलवू, किंवा आमचा वैयक्तिक प्रश्न झाला.
बरोबर.
पण याच्यामध्ये कोणाला राग दोष येत असेल तर त्यांनी ती क्षमा असावी आम्हाला.
हम्म.
मनामध्ये असं होतं की आपण गटाला वजीरला कधीच पळवलं नव्हता आणि आज फर्स्ट टाइम आपण पहिल्यांदाच त्याला पळवला. बघा वजीर आमचा आहे, वजीर आपल्याला वजीरवर खूप गर्व आहे आणि तो आपला त्या मान नेहमी उंचावून ठेवेल अशी माझी त्याच्याकडे अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि एकदम आनंदाची गोष्ट आपल्यासाठी आहे.
आता.
आणि आपण घाटावर न जाता आपल्या मुंबईमध्ये जर गट आपण सेकंड नंबरचा मानकरी ठरलो, ही सर्वात मोठी आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे, कायमच आहे. आज पण आपली माझी इच्छा अशी होती की घरचीच गाडी पळवायची होती, पण काही कारणास्तव आपला शार्दूल बैल बिमार झाल्या कारणानं आपण गाडी न पळवली.
हम्म. बोलताय याच्याबद्दल?
घाटावर जरूर जाणार आणि आपल्याला पैरे चालून येतात आता घाटावर, आणि घाटावर पण आपण हीच धमाल करणार आहे.
आता बरोबर. मित्रांनो, फायनली वाघ आलेला आपला नक्कीच मुंबईची जी मुंबई महाराष्ट्र केसरी गाजून. आणि बघा कसा एकदम ताटा माटात आपला नंदी बसलेला आहे. आणि नक्कीच वजीर सोबत आज शार्दूला देखील तेवढाच आनंद होत असेल, कारण का आज आपला पहिला एक एक नंबर म्हणजे दोन नंबरचा मानकरी होऊन आलेला आहे आपल्या संपूर्ण या भिवंडीच्या ज्या टुर्नामेंट मध्ये. आणि नक्कीच खूप सारे आनंदीच आपण आता थोड्याच वेळापूर्वी बघितलं किती सारी लोक नाचत होती, मस्त एन्जॉय करत आहे. आज आपण बघतोय बिंजोड मध्ये तर याचा धबधबा आहे, पण घाटा घाटावरच्या ज्या बिंजोड गटाच्या शर्यत होतात त्याच्यामध्ये पण आज आपला वजीर एक नंबर म्हणजे दोन एक नंबर पळाला आणि दोन नंबरचा मानकरी ठरला. तर समोरच आपले पिंटू शेट आहेत. नमस्कार पिंटू शेट, काय बोलताय आज वजीरची कामगिरी?
नमस्कार.
म्हणजे असं वाटत होतं की वजीर बिंजोड तर करतोय, टॉपच्या बिंजोड करतोय, पण गटाला काय काय होतं मनामध्ये?
मनामध्ये असं होतं की आपण गटाला वजीरला कधीच पळवलं नव्हता आणि आज फर्स्ट टाइम आपण पहिल्यांदाच त्याला पळवला आणि वजीरने म्हणजे एकदम दिल खुलास आपला एक हे करून टाकला, मनोरंजन करून टाकला आणि सर्व पब्लिकला एकदम खुश करून टाकलं. तर पब्लिकच्या मनावर म्हणजे एक राज्य गाजवलं.
नक्कीच दादा, बरोबर दादा, कारण का आज आपण बघतोय ना बिंजोड मध्ये तर आपलं नाव आहे तिथं, पण आता ह्या मैदानामध्ये एक नाव झालं म्हणजे आता बघा बिंजोड झाल्या, आणखी एक आपली मोठी शर्यत पण झाली, त्याच्यानंतर पब्लिकला अशी जी उत्सुकता लागली वजीरची की वजीर त्या मैदानात जाईल, वजीरच नंबर करेल, गुलाल घेईल.
हो,
काय बोलताय याच्याबद्दल?
आपला नंबर तर नक्कीच होता, पण काही कारणास्तव पाठीची आपल्याला जे आपल्याला जो पाठी भेटली त्या पाठीमध्ये थोडीशी मिस्टेक होती, म्हणजे थोडीशी दलदल होती, त्याच्यामुळे बैल आपलं त्याच्यामध्ये फसले आणि थोडीशी
हम्म.
कमी कमी झाली.
फसल्या कारणाने का तिथे स्पीड कमी झाला आणि आपण गाडीने मार करा आपल्या.
बरोबर. दादा आज बघताय तुमच्या बा- आज आवती होती म्हणजे सगळी घरातली मंडळी बोला, लेडीज बोला, आणखी तुमचे मित्र परिवार खूप सारे खुश होते आणि नक्कीच गुलाल उधळला आणि आज डान्स केला. काय बोलताय त्यांच्याबद्दल?
बघा, वजीर आमचा आहे, वजीर आपल्याला वजीरवर खूप गर्व आहे आणि तो आपला त्या मान नेहमी उंचावून ठेवेल अशी माझी त्याच्याकडे अपेक्षा आहे आणि तो ठेवणारच.
बरोबर. दादा मागच्या वेळेस तुमच्याशी बोललो होतो की गटाला पलवायचंय, गटाला पलवायचंय. आज आपल्याला तिथपर्यंत नाही गेलो पण गटच आपल्याकडे आला आणि नक्कीच त्या गटामध्ये दोन नंबरचा मानकरी. कसं काय वाटतंय तुम्हाला आता?
एकदम आनंदाची गोष्ट आपल्यासाठी आहे आणि आपण घाटावर न जाता आपल्या मुंबईमध्ये जर गट आपण सेकंड नंबरचा मानकरी ठरलो ही सर्वात मोठी आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे.
दादा नक्कीच मी बोलेन महाराष्ट्रातला एक टॉपचा बैल म्हणजे आपला वजीर आहे. हे मी नाही बोलत, संपूर्ण महाराष्ट्र बोलतोय. आज आपण बघतोय बिनजोडमध्ये आपली घरची गाडी पळते. बरेचशा मैदानामध्ये, कित्येक तरी मैदानामध्ये आपली गाडी म्हणजे बिनजोडलाच राहते, जोड होत नाही. आता अं, बरेचसे मैदान मी पाच सहा मैदान तर बघितले, त्याच्यामध्ये जोड होत नाही. काय बोलताय?
आपण सहा मैदान जर रिटर्नच आलोय तर का आपल्या गाडीचा म्हणजे कसं घरच्या गाडीचा जो दबदबा आहे ना तो कायमच आहे.
हो, बरोबर. हम्म.
आज पण आपली माझी इच्छा अशी होती की घरचीच गाडी पळवायची होती, पण काही कारणास्तव आपला शार्दूल बैल बिमार झाल्या कारणानं आपण गाडी न पळवली.
हम्म.
पण आपले मित्र महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी आणि धीरज मुकदम कोनगाव यांची आपली चांगली मैत्री असल्या कारणाने त्यांनी जो नियोजन केला आणि त्यांचे मी लाख लाख आभार करतो की त्यांनी आज गटाला आपला बैल पण पळवला आणि बैलांनी सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवलं.
हा. हा. नक्कीच गरुड्याबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का सात गरुडाची पण होती आणि दोन्ही नंदी एकदम वाऱ्याच्या वेगाने पळायला. काय बोलताय गरुड्याबद्दल?
गरुडा बैल तर एक नंबरचाच बैल आहे आणि विक्रमी खरेदी आहे त्याची पण, आणि तो बैल एवढा फा म्हणजे फास्टच आहे, वजीरला जोडीस जोड देतो म्हणजे बैल एकदम फास्ट आहे.
नक्कीच दादा आज बघतोय आपण शून्यातनं जग निर्माण केलं. ही दावणीला लक्ष्मी आली आहे तुमच्या. तुम्ही एक खरेदी केली होती, म्हणजे अगोदर होता तुमच्याकडे शार्दूल, त्याच्यानंतर वजीरची लगेच खरेदी केली आणि सॉरी आधी वजीर होता, आ- आधी वजीर होता आणि मग घरची गाडी पळवायचं म्हणून अं, शार्दूल खरेदी केला आणि घरची गाडी पळवली तुम्ही आणि खूप सारं गुलाल तुम्हाला मुंबईमध्ये येऊन भेटतंय.
नाही नाही
आणि तसेच आता या गटाच्या शर्यतीमध्ये भिवंडीमध्ये झाली, अं, गटाच्या शर्यतीमध्ये पण झालं. म्हणजे एक अशी मनामध्ये हे होती का, भीती होती का, गा- आपले एक फेऱ्याला तर भारी पळतोय, एकदम टॉपला पळतोय, पण अं, ग- दोन फेरे तीन फेरे मग अं, काय अशी मनात धाकधूक?
मला मनात काही धाकधूक नव्हती का बैलावर आपला पूर्णपणे विश्वास आहे आणि तो तो साध्य करणारच.
हम्म. बरोबर.
आज थोडीशी त्याला थोडीशी कुठेतरी साथ कमी पडली किंवा आपल्याला फाटीच्या मुलं आपली थोडीशी काहीतरी मिस्टेक झाला तिथे, त्याच्यामुळं आज आपण कमी झालो, नाहीतर आज फायनल आपलीच होती.
हम्म. नक्कीच दादा, कारण का विश्वास अं, आम्हाला पण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या पब्लिकला पण आहे आपल्या या वजीर बैलावर. तर अं, वजीर बैलाबद्दल बोलायचं झालं तर खूप अं, कमी कालामध्ये खूप जास्त नाव केलंय. आज अं, खूप सारे म्हणजे महा मोठे मोठे व्यक्ती त्यांच्या तोंडून पण आज वजीरची चर्चा म्हणजे ऐकायला येतं की वजीर टॉपचा आहे, वजीर भारी पळतं. कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम आनंद वाटतो.
आणि यांच्याबद्दल, या पोरांबद्दल काय सांगाल?
आम आमची आमची जी पोरं आहेत ना ती निस्वार्थ आपल्या इथे आलेली आहेत आणि सर्व येतात, सर्व तेच करतात, मी काही करत नाही आणि पोरच सर्व करतात.
निस्वार्थ प्रेम म्हणजे एवढं सगळं प्रेम.
म्हणजे जेणेकरून सर्व खाण्या घालण्यापासून तर जी पण मेहनत आहे ती पोरं करतात सर्व.
हम्म.
आणि आपले घरचीच माणसं आहेत सर्व आणि घरचीच माणसं असतो.
हम्म. दादा मी काय बोलतोय म्हणजे अशी बरीचशी अ, बोलतात की म्हणजे घरची गाडी आपण अ, पलवता, मग तिकडे पण आपण घरची गाडी नाही पलवली आणि आपण एक चांगला पैरा करून मस्त गाडी मारली. काय बोलतोय याच्याबद्दल? आपली घरची गाडी का नव्हती तिकडे?
नाही, बैल आपला बिमार होता त्याच्या कारणाने आपण नाही. आणि राहुल भाईचा पण आपल्याला फोन होता आणि बाई सारखा म्हणजे बाईचा खातीर आपण तो बैल दिला आणि त्याची पण इच्छा एक पूर्ण झाली.
बरोबर दादा, अ, कारण का भाईनी स्वतः सांगितलं की त्यांची इच्छा नव्हती, ती आमची इच्छा होती. खूप दिवसापासून नियोजन चाललेलं, पण तो पैरा म्हणजे कुठेतरी कमी जास्त कमी जास्त होत होता आणि फायनली झाला. आणि दादांनी पण तुमच्या अ, तुमच्याबद्दल खूप सारं बोललं, कारण का आज मथुर त्या मथुर सोबत पळाला आणि एक कुठेतरी नावावर पळाला. म्हणजे कस-, तसं तर आपलं नाव होताच, पण कसं असतं एखाद्या बैलाची गाडी मारून, अ, मोठं होणं. आणि दादा मी तर सांगतोय तुम्ही आता नक्कीच, अ, घाटावरती देखील नेलं पाहिजे, कारण का आज मी बघतोय सगळे टॉपचे बैल आहेत ना ती तुमच्या, अ, नात्यातली आहेत. तर, अ, नक्कीच कुठेतरी आपला बैल, अ, म्हणजे उ-, कमी उजेडात, उजेडात आहे पण कमी उजेडात आहे. काय बोलताय याच्याबद्दल?
नाही, घाटावर जरूर जाणार आणि आपल्याला पैरे चालून येतात आता घाटावर, आणि घाटावर पण आपण हीच धमाल करणार आहे.
आता बरोबर. <laughs> दादा हा स्पिरिट तुमच्याकडून पाहिजे होता, कारण का आज आपण बघतोय सगळ्यांशी, आता राहुल दादांशी पण घरचे संबंध. आज बघा तुम्हाला सांगतो की एखादा, अ, बैलाला म्हणजे मोठं व्हायचं असेल, नंदीला मालकाला मोठं व्हायचं असेल ना, तर टॉपच्या सोबत शर्यत करावी लागते किंवा पैरा करावा लागतं. तुम्ही संबंध चांगले ठेवून पैरा केला आणि नक्कीच, अ, चांगली गाडी पळाली आणि अंतरात झाली. त्या त्याबद्दल काय बोलताय?
मी राहुल भाईचा आभार मानतो, कारण का त्यांनी जर त्यांनी जर आपल्याकडे बैल मागितले मागितलाच होता, पण आपली पण माझी पण अशी स्वतःची एक इच्छा होती का मथुरमध्ये आपला बाई बैल पलावा, कारण का तो महाभारत केसरी पण झालेला होता आणि टॉपमध्ये आणि मुंबईमध्ये आणि घाटावर पण टॉपमधला बैल मथुरच होता आणि त्याच्या त्याच्याबरोबर आपला बैल पलावा ही माझी पण इच्छा होती आणि पलाला आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली.
हा. हम्म. हम्म.
त्याबद्दल राहुल भाईचे मी धन्यवाद मानतो.
हा. दादा आज फक्त बैलाचं नाही तर कौतुक करावं ते ड्रायव्हरचं, सुट्टी मेकरचं. काय बोलताय ड्रायव्हर बद्दल?
सुट्टी मेकरचा आमचा बाल्या मामा वसारगावचा, तो तर आपला घरचाच माणूस आहे.
हा, घरचा माणूस आहे,
आणि हरीश गायकर झाला, आपले किरण मारपे शेलार पारचे, हे आमचे तिन्हीले एकदम जवळचे आणि त्यांचं कुठलाही आपल्याकडे स्वार्थ नाही किंवा काय ना, आपले प्रेमा खातीर ते येतात, बैलांवर प्रेम.
जवळचे म्हणजे. हम्म. दादा आता म्हणजे घ- घाटावरचं नियोजन, आता तुम्हाला पैऱ्यांसाठी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता बघताय घाटावरची लोक पण बघतायत की एवढ्या मोठ्या स्पर्धेत आणि तसेच बिनजोड मध्ये पण अ, जाम मोठे मोठे तुम्हाला कॉल्स येत असतील. काय बोलताय पैऱ्यांबद्दल मोठ्यांले?
पायऱ्यांबद्दल मला याच्या अगोदर पण कॉल यायचे, मी त्यासाठी बॅनर पण टाकला होता की आपली गाडी पलते म्हणून आपण गाडी म्हणजे गाडी फोडून पलवायची, हे मला पण कुठेतरी पटत नव्हता, पण पलवली, पण काही लोकांच्या पोटामध्ये दुखला असेल, पण ते मी बोलतो आपण बघा माझा बैल आहे, आमचा आमचा बैल आहे, मी कोण आम्ही कोणाला पण देऊ किंवा कोणाच्या पण पायऱ्यात पळवू किंवा आमचा वैयक्तिक प्रश्न झाला, पण याच्यामध्ये कोणाला राग दोष येत असेल तर त्यांनी ती क्षमा असावी आम्हाला.
हम्म. बरोबर. हम्म. नक्कीच दादा, आज आपला बैल कुठेतरी पुढे चाललाय, मागे कोणी खेचावू खेचू नये मग, कारण का आज मथुरमध्ये पळाला, आणखी आणखी मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळाला, कारण का आपण घाटावर जेव्हा नेतो नाही पॉसिबल होत कधी कधी दोन बैल न्यायला, घरची गाडी नाही पळवली तरी पण तुम्हाला मोठे पैरे करायला लागतील घाटावरती, त्याच्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
घाटावरती आपल्यावर मोठे पायरे होणारच आहेत आणि करू आपण, आणि ते चांगल्या मोठ्या नियोजनामध्ये बैल पळू आणि घाटावर पण आपला बैल नाव करेलच. आणि तुम्हाला एक सांगतो मी, घाटावर पण आपलाच ड्रायव्हर राहणार आहे, माझा घरचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर.
तर दादा ड्रायव्हर बद्दल बोला ना, ड्रायव्हरने आज कशी गाडी चालवली?
गाय ड्रायव्हर तर आमचा घरचा ड्रायव्हर, तुम्ही बोललो ना तुम्हाला घरचा ड्रायव्हर आहे आणि तो जीवाच्या तोडीने गाडी हाकतो आणि त्याच्यावर तर माझा पूर्णपणे विश्वास आहे.
हा दादा, आज बघतोय म्हणजे बरेचसे म्हणजे गटाला ना वायदी वगैरे प्रकार असतात, आपल्याकडे तसा काहीच नाही आणि एक चांगला पायरा केला तुम्ही आणि चांगलं नियोजन केलं आणि तसंच दोन नंबरचा मानकरी ठरला. काय बोलताय या संपूर्ण मित्र परिवाराबद्दल आज तुम्हाला बोलायला पाहिजे, कारण का त्यांच्या साथीनुसार काहीच नाही तुम्हाला, म्हणजे त्यांची साथ आहे म्हणूनच तुम्ही इथपर्यंत आहे.
सर्व मित्रांचे मी आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच आज मी इथवर पोहोचलो आणि ज्या जेणेकरून आपले महेश ताडाली भिवंडी यांच्या खास करून मी आभार मानतो आणि धीरज मुकादम आणि रो रोहन म्हात्रे यांचे तर खूप आभार मानतो की त्यांनी जे नियोजन केलं होतं त्यांनी केलं होतं आणि आज आपल्याला तिथपर्यंत त्यांनी पोहोचवलं, त्यांचे खूप खूप आभार आहे मी.
हम्म. दादा जास्त वेळ नाही घेत, तर मी आता एक असं विचारेन की म्हणजे तुम्ही एवढं सगळे गुलाल घेतलेत बिनजोड मध्ये, त्या गुलालामध्ये आणि या गुलालामध्ये काय फरक दिसला तुम्हाला?
बिनजोडच्या गुलालामध्ये आणि या गुलालामध्ये एक या गुलालामध्ये एक वेगळाच आनंद आहे, कारण का आपला बैल आज तीन फेऱ्या पडला, जो कधीच पळाला नव्हता तो पळाला आणि तो बैलावर माझा विश्वास होता आणि तो पळणार हे मला माहीत पण होतं की पळणारच, आपला नंदी आहे.
वेगळाच आनंद आहे ना. नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि जमलं ना तर एक मोठी मुलाखत आपण थोड्या दिवसानंतर घेऊ, काय बोलताय दादा?
घेऊ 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 ना.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. शार्दूल वजीर ही आपली लाडक्या जोडीला आणि असंच आपला वजीर बैल नाव करत राहील तुमचं. जीविका पिंटू शेठ पाटील हा नाव खूप उंचावर चाललाय, तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि धन्यवाद.
धन्यवाद.
पिंटू शेटच्या घरी आलेला आणि जल्लोष चालू झालेला आहे. समोर बघू शकता पिंटू शेट आहे आणि नक्कीच आपली दोन नंबरची ट्रॉफी.
जीविका दीदी तिच्याच नावाने पलता आपला बैल. नाच बाई नाच, नाच दीदी नाच.